Manoj Jarange Patil ही आपली आरक्षणाची भूमिका घेऊन मुंबईमध्ये आझाद मैदानावर आमरण उपोषण करत आहे. पण एकीकडं लाखोंच्या संख्येने गावखेड्यातून लोक मुंबईला येण्यासाठी निघाले आहे आणि सरकारला देखील माहिती नाही किती लोक आहेत, किती गाड्या आहेत. सरकार फक्त अंदाज लावत आहे, बैठकी घेत आहे. पण या सर्व गोष्टींचं नियोजन फक्त मनोज जरांगे पाटील यांचे निकटवर्तीय हे 7 व्यक्ती करतात. अनेक पक्षाच्या आमदारांनी जरांगे पाटलांना पाठिंबा दर्शवला. काहींनी जेवणाची सोय केली, काहींनी गाडीची सोय केली. जरांगे पाटील हे आज आमरण उपोषणाला बसले आहेत, पण मुंबईमध्ये गर्दीचं प्रमाण वाढत चाललंय, त्यामुळे सरकार बैठकी घेत आहे. लाखोंच्या संख्येने गर्दी वाढत आहे. रेल्वे स्टेशन असो, प्लॅटफॉर्म असो किंवा बस स्टॉप असो किंवा रस्ता असो, जिकडे तिकडे भगवं वादळ. या सर्व आंदोलनाचं नियोजन, लोकांचं नियोजन हे फक्त 7 लोक करतात. चला तर पाहूया जरांगे यांच्या आंदोलनातील प्रमुख शिलेदार पांडुरंग तारे हे अंतरवाली सराटीचे सरपंच आहेत. आंदोलनासाठी जमा होणाऱ्या वर्गणीचा हिशोब आणि खर्चाचं नियोजन ते करत असतात. सरकारी शिष्टमंडळाशी चर्चा करतात आणि आवश्यक कागदपत्र सांभाळतात. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्या कायम सोबत ते असतात. ते अंतरवाली सराटीचे सरपंच आहेत. श्रीराम कुरणकर जरांगे पाटलांचे जुने आणि निकटवर्तीय, सरकारशी संपर्क साधणे, दौरे आणि प्रशासकीय कामे ते सांभाळत असतात. प्रदीप सोळंके छत्रपती संभाजीनगरमधील शिक्षक आणि कीर्तनकार आहेत. महाराष्ट्रभर जरांगे यांच्या नियोजनाचे, दौऱ्याचे नियोजन असो, हे सगळं काही ते करत असतात. स्वप्नील तारके सोशल मीडियाची जबाबदारी सांभाळतात आणि आंदोलनाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवतात. कायम जरांगे पाटलाच्या सोबत हे असतात आणि नियोजन करतात. संजय कटारे गोदाकाठच्या गावाचा पाठिंबा मिळवणे, वर्गणी जमा करणे आणि अन्नधान्याचं नियोजन करणे असे सर्व कामं संजय कटारे हे करत असतात. नारायण शिंदे बीडच्या गेवराई तालुक्यातील सरपंच आहेत. मराठा समाजाच्या बैठका आयोजित करतात. मराठा समाजाचे कोठेही बैठक असो, सर्व नियोजन ते करत असतात. त्यांचं नाव आहे नारायण शिंदे. रमेश काळे हे ओबीसी समाजातले आहेत आणि ते मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षेची जबाबदारी सांभाळतात. मनोज जरांगे पाटील हे कोठेही दौऱ्याला असले त्यांची सुरक्षा ही रमेश काळे सांभाळतात. अंतरवाली सराटीपासून ते आझाद मैदानापर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षेची जबाबदारी रमेश काळे यांनी बजावली आहे. गंगाधर काळकुटे.
हे मनोज जरांगे पाटील यांच्या सभेचं नियोजन करतात. काही घटना घडली तर त्यांचं संपूर्ण माध्यमाला सांगणं, न्यूज माध्यमांना मराठा आरक्षणाबद्दल प्रश्न मांडणं, सगळं नियोजन गंगाधर काळकुटे हे करतात. मनोज जरांगे पाटील यांच्या कायम सोबत असणारे नियोजन करणारे साथीदार. आझाद मैदानामध्ये मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसले आहेत. पण कुठेही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याचं संपूर्ण नियोजन हे मनोज जरांगे पाटील यांचे कट्टर साथीदार करत असतात. एकीकडे सरकारची डोकेदुखी वाढली आहे, कारण लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईमध्ये दाखल होत आहे. याची धास्ती सरकारने देखील घेतली आहे. त्यामुळेच Devendra fadnavis यांनी सह्याद्री अतिथीगृहावर बैठकींना सुरुवात केली आहे. तर eknath shinde यांनी माध्यमामध्ये सांगितलं आहे की ओबीसी मधून आरक्षण आम्ही मराठ्यांना देऊ शकत नाही आणि एक राजकीय नेते हे मराठा आरक्षणावर भाष्य करत आहात. काही खासदारांनी, आमदारांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. आझाद मैदानावर येऊन आणि खासदार, आमदार यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या भेटी घेतल्या आहेत. सर्वांची मागणी एकच आहे, किती दिवस तुम्ही टाळणार? काय असेल ते स्पष्ट भूमिका मांडा. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष मनोज जरांगे पाटील आणि सरकारकडे लागलं आहे. सरकार काय भूमिका घेतं याकडं सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. तर या आरक्षणाच्या भूमिकेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.